नवी मुंबई महानगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस अनुसूचित जाती मोर्चाकडून संभाव्य उमेदवारांशी संवाद. महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री तथा ऐरोली मतदारसंघाचे आमदार मा गणेशजी नाईक साहेब, बेलापूर मतदारसंघाच्या आमदार मंदाताई म्हात्रे, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, माजी खासदार संजीव नाईक, नवी मुंबई महानगरपालिका निवडणूक प्रमुख यांच्या नेतृत्वाखाली नवी मुंबईत भाजपाची संघटनात्मक तयारी वेग घेत आहे. नवी मुंबई जिल्हाध्यक्ष राजेशजी पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच कोकण विभाग संवादक अभिजीतजी पेंडणेकर साहेब यांच्या संवादातून भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चा नवी मुंबईकडून नवी मुंबई महानगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर हालचाली सुरू झाल्या आहेत. नवी मुंबईत जवळपास दहा प्रभागांमध्ये अनुसूचित जाती प्रवर्गासाठी आरक्षण जाहीर झाले असून, त्या अनुषंगाने अनुसूचित जाती प्रवर्गातील संभाव्य इच्छुक उमेदवारांच्या भेटीगाठी व चर्चा सुरू आहेत. या भेटीगाठी आणि चर्चांचे आयोजन भाजपा अनुसूचित जाती मोर्चा नवी मुंबईचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर सुभाष गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली करण्यात येत आहे. यावेळी मोर्चाचे पदाधिकारी श्री रुद्र नामावाड, श्री संतोष लोंढे, श्री सुदाम डोके, श्री गुरुनाथ वाघमारे, श्री संतोष गायकवाड, श्री प्रकाश सुरवडे, श्री सतीश भालेराव, श्री आकाश कांबळे, श्री विशाल साठे, श्री शैलेश शिंदे आदी उपस्थित आहेत. अनुसूचित जाती प्रवर्गासाठी आरक्षित असलेल्या प्रभाग क्रमांक एक अ, दोन अ, तीन अ, चार अ, सहा अ, सात अ, आठ अ, वीस अ, बावीस अ आणि अठ्ठावीस अ या प्रभागांमधील संभाव्य इच्छुक उमेदवारांशी संघटनात्मक चर्चा करून निवडणुकीच्या दृष्टीने तयारी करण्यात येत आहे. भाजपाच्या या संवाद प्रक्रियेमुळे नवी मुंबई महानगरपालिका निवडणुकीत अनुसूचित जाती प्रवर्गातून सक्षम व संघटनाशी बांधील उमेदवार देण्याचा पक्षाचा मानस स्पष्ट होत आहे.
ओळ ओळ साहेब. ते काय म्हणते माहित आहे? सप्त्याचं जेवण आहे, जेवण जा सर.
कोण?
कानात सांगायला.
हॅलो, कुठं आहे?
सप्त्याचं जेवण आहे, जेवण जा. आता सप्त्याचे खाणार आहे.
काय करू आता, निघालो सीन मधून. इथं इथं इकडे आपल्या ह्याला. हा, दूधवाल्याकडे निघतो आता इथून पाच मिनिटात.
हो, नाही काय नाही, बघायला आलेलो आहे कशाला. ठेव की लपून बायको.
काय नाही नाही, यशपालला तिकडे बोलू सहाला. लाव फोन यशपाल.
मीच लावतो सर, मी आलो होतो, कुठं भेटतो तुमचं?
ऐरोली स्पोर्ट क्लबकडे ये म्हणून.
स्पोर्ट्स क्लबकडे आलो होतो ना.
ऐरोली स्पोर्ट.
फक्त सहाला होतो असं.
बीजेपीचा प्रोटोकॉल तुम्हाला माहित आहे.
माहिती आहे, डायरेक्ट वरूनच फोन येतात इथून तिथून.
आता आज राजेशजी पाटील साहेबांच्या ऑफिसला कार्यक्रम आहे.
हा, बरोबर.
अटलजी बिहारी वाजपेयी यांच्या जन्मशताब्दी निमित्त काव्य संमेलन.
बरोबर.
आता कवित्री कवी सगळ्यांना बोलवले, तर मी म्हणलं सर येतो, थोडा लेट होईल, म्हणून थोडंसं भेटी गाठी चालेल.
कालच आम्ही रस्ता बघितला दादा तुमचा, पण तुम्ही बोलले बोले जरा बाहेर आहे.
हो, कालच येणार होतो सर, लेट. हां, सानपाड्याला कार्यक्रम होता, त्याच्यामुळे थोडं लेट आणि पुन्हा पुढे ट्राफिक, तर तुमची तयारी आहे चांगली, खरं तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा आहे.
मी बोला जाऊन दे, मी आता बोला आता कसं काल. हा, इकडे इकडे.
हे काय आम्ही कोणते काय हे नाही की प्रश्न विचारायचे इंटरव्ह्यू नाही, चर्चा, विचाराची देवाणघेवाण.
नाही.
हो हो हो, विचारू शकता.
आता विचारलं बाबा की सक्षम उमेदवार कोण आहेत सर या प्रभागातून, भेटीगाठी केलात का, तर आपलं लक्षात येते ना की आहेत सर, असं असं आहे, असं बोलता येईल.
हो हो, पक्षाच्या तर माध्यमातून तेवढं तर आपल्या जे जबाबदारी ते केलंच पाहिजे आपण.
ना काम चांगलं आहे तुमचं.
आणि आम्ही
नाईक साहेबांना वगैरे चर्चेत राहा, संधी का आपले संजूजी नाईक साहेबांना, संदीप नाईक साहेबांना, हां चर्चा करून
हो हो संजय नाईक. आता सकाळीच भेट झाली आमची, सकाळीच आम्ही गेलतो जस्ट आम्ही भेट वगैरे झाली. मग ते व्हेरिफिकेशनसाठी बोलवलेले अर्ज वगैरे घेऊन आम्ही. ते व्हेरिफिकेशन ॲडव्होकेट बसले तिकडं, सुभाष सज्जन भोईर म्हणून.
बरं आहेत.
हो, आत्ता जस्ट आला मी तिकडनं.
चालतंय सर, येतो, आम्हाला भेटायचं.
काय विचारायचं असलं तर विचारून.
नाही नाही बर
आणि इथं आम्ही ह्या जागेवरती आम्ही पोळी भाजून घेतलं पाहिजे म्हणून ह्या जागेवरती डोळा खूप लोकांचा आहे.
पैसे बोललो.
इथलचे जे नेते आहेत आमच्या वार्डातले,
सर बस.
नाही नाही.
आणि मेन मुद्दा सांगायचं, राव रावण राज्य काढून आम्हाला इथं रामराज्य करायचं आम्हाला.
मग मग आले आले बोलतो परत
रामराज्य का करायचं आम्हाला.
आमचं ते हा बदललेत.
आणि लोकांचे विचार बदलले यावेळी.
हा,
आम्हाला यावेळी दर- तरी आम्हाला विधानसभेला आम्हाला दोन एक हजार आमचा पार झाला इकडे.
बर
आम्हाला जेव्हा सुरुवातीला कम भेटायचं, पण आता आम्हाला या विधानसभेला भरपूर आम्हाला एकदम चांगला आम्हाला प- प- हे भेटलेलं आहे, आम्हाला
तसेच प्रतिसाद भेटतो इथं.
बर
आमचे एस सी एस सी कास्ट तर अजून चांगला आम्हाला प्रतिसाद देतात इथं.
चांगलं मतदान भेटलेलं आहे. आणि ह्या पॅनलला आम्हाला जास्तीत जास्त एस सी कास्टच आमच्या म्हणजे पन्नास टक्के तुमच्या रिपोर्टला असेलच या गोष्टी,
आहे
जास्त आमच्या
पन्नास टक्के आमचे एस सी कास्ट आहे या पॅनल दोनमध्ये आमच्या. आणि मेन मुद्दा पाण्याचं, म्हणजे पाणी दोन दोन तीन तीन दिवसांनी इथं पाणी पाणी भेटत नाही सर.
पाण्याचं पण.
इथलचे नगरसेवकला लोक जनता विचारायला जातात तर त्यांना शिवीगाळी करतात. आम्ही पुढं होऊन आम्ही काही कुठल्या गोष्ट आम्ही करतोच करतो आमच्या.
पुढे काय विजन आहे तुमचं, की पुढे काय करणार आहात या समाजासाठी, काय विजन आहे?
हम्म. समाजासाठी बघा बघायला गेलं तर सर आम्ही आमच्याकडं भरपूर इथं कामच झालेच नाही. आम्ही समाजासाठी इथं स्मशान नाही, मुलांसाठी इथं गार्डन नाही, इथं कुठल्या गोष्टीची म्हणजे एखादा ज्येष्ठ नागरिक नागरिक
बर बर
लाईटी पण कधी पण जातात येतात.
लोकांसाठी इथं म्हणजे ज्येष्ठ कट्टा नाही.
बर
इथं जे अंडरग्राऊंड जे वायर आहेत आज पंचवीस तीस वर्ष झाले साहेब, हा अजून वायर लटकले तर तुम्हाला बाहेर गेले की ना तुम्हाला वायर दिसतील.
हम्म.
आज एवढं म्हणजे लोकांना म्हणजे एक जीवा जीवासंगती खेळणाऱ्यासारखा वाढ झालेले आहे.
वाढ आहे.
इथं मलनीकरण पण टाकलंय.
अगोदर कोण होते नगरसेवक तिथले?
इथलचा ना विजय चौगुले होता आणि बहादूर बिष्ट आहे, दोन होता आमचा वार्ड, सात आणि आठ आहे, दोन वार्ड आहेत आमचे. आता त्या हा त्यांचेच होते.
ते दोन्ही त्यांचेच होते गेल्या वेळेचे.
एकामध्ये विजय चौगुले होता, एकामध्ये बहादूर बिष्ट होता.
लिहून घ्या सर त्यांचं.
म्हणजे दोघं त्यांचे पार्टीचे माणसं होते शिंदे गटाचे. म्हणजे तेव्हा
तेवढं लक्ष देईल
साहिल,
म्हणजे तेव्हा त्यांचा त्यांच्या हिशोबाने होते.
उसको बोल पहला डॉक्टर आके चेक करेंगे, उसके बाद एम्बुलेंस आए.
इथं काम काही झालेच नाही सर. बघायला गेलं तर रोड बघितलं गेलं तर तुम्ही आज तुम्ही आता चालत चालले तर तुम्ही बघा आता रोड नाही, नाही नीट गटर नाही, पाणीच
हम्म. होय.
लाईटी पण कधी पण जातात.
आहे आणि लाईटी इथं दिवसात ना कमी ते कमी दहा वेळा लाईटी जातो.
बर.
हा म्हणजे कुठलेच म्हणजे इथं काय असं सार्थक नाही, एक स्मशान नाही आम्हाला.
आणि शाळा पण इथं दहावी पर्यंत नाही, सातवी पर्यंत आहे.
अगर स्मशानला जायचं
शाळेची व्यवस्था सातवीपर्यंतच आहे का इथे?
सातवी पर्यंतच आहे हा.
सातवी बस्तर आहे आणि आम्हाला स्मशान सुद्धा नाही इथं.
दोन मुलांचे ना दोन तास वाया जातात.
हॅलो. यांची प्रायव्हेट शाळा आहे वाटतं.
हा, इथं प्रायव्हेट शाळा म्हणजे मुलांचं कसं आहे, सकाळच्या वेळी आहे ना, सकाळच्या वेळी मुलं बसची वाट बघत एक तास जातो त्यांचा,
रिलायबल दादा आपल्याला. पालिकेची ना प्रायव्हेट केली आहे त्यांनी. ते पुढं चिंचपाड्याच्या पुढंच.
बरं.
मग परत त्यांना यायला. इथं शाळा दहावी पर्यंत पाहिजे आपल्याला, स्मशानभूमी पाहिजे.
हा, बस तिथंच थांबा.
दोन अडीच किलोमीटर लांब चालत
आम्ही इथनं बाहेर
आम्ही बेग्याला जातो
जातात
निघलो ना, मग तिथनं
तिकडं, खांद्यावर
खांद्यावर घेऊन.
तुम्हाला कॉल
घेऊन आम्ही
हा,
करतो.
बेग्याला जातो.
रिलायबल टेक्स पार्कच्या इथं थांबा.
ॲम्ब्युलन्सने न जाता खांद्यावर घेऊन जातात असं.
इथं सरकारी शाळा असून पण त्यांची ना प्रायव्हेट शाळा चालते इथं.
दहा ते पंधरा मिनिटं. हो, चालतं.
अच्छा.
हा
हा.
बर.
खूप म्हणजे ना काय
मग नगरसेवक त्यांचा जो आहे ना, इथं स्थानिक नसतोच ते लोक.
ते त्यांच्यात हा.
म्हणजे इथल्या लोकांना एवढा त्रास आहे ना की कोणाकडे जायचं नक्की समजत नाही, कारण ते असून पण इथं नसतात, ते सगळे बाहेर बंगल्यात मध्ये वगैरे राहतात, इथं कोण बघतच नाही. मग जेवढं पण आम्ही नाईक साहेबांचे, हो
तुम्ही स्वतः इथं स्थानिक म्हणजे
हो आम्ही स्थानिक, आम्ही लहानाचे मोठे इथंच
हो आम्ही इथेच राहतो.
मोठे इथं झालं.
झालं सर. आमचं पूर्ण लहानपणीच आमचा जन्म तिकडचाच झालेला आहे आमचं.
हा, आमचा जन्मच इथला झाला.
चालेल सर, तुम्हाला शुभेच्छा आहेत.
हो हो, धन्यवाद.
आम्ही निघतो, काय हरकत नाही, प्रयत्न करा.
हो हो
हं? Okay sir, okay नमस्ते नमस्ते.
नमस्कार. बरोबर आहे ना?
ताई नमस्कार.
हा, नमस्ते.
पुन्हा एकदा सेवा करण्याची संधी द्या. चारही मतं भाजपाला द्यायची आहेत आणि शिकल्या सवरलेल्या लोकांना. तर आपल्याला पुन्हा एकदा सेवा करायची, कुठल्याही प्रकारच्या गुंडागर्दी नको आपल्याला. हा, चालतंय. इथे कोण आहे?
इथे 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 नाही, असं काय नाही.
नाही, तुम्ही सोबत आहे ना?
मला काय वाटलं इकडे त्यांचं हे असेल.
नाही ना, ते आता प्रचार
आहे
प्रचार चालू होता आचारसंहितामध्ये.
बर
आम्ही डोर टू डोर जाऊन चार पाच जण आम्ही फिरायचं, पण आम्ही कालपासून आम्ही प्रचार ओपन चालू केलं.
व्हेरी गुड, व्हेरी
पक्षाच्या माध्यमातून आम्ही ओपनही चालू केलं प्रचार. ग्रुपला पा आले असेल ना, बघितलं असेल ना?
आहे, बघतोय बघतोय तुमचं असते सर.
हां हां.
मी स्टेटसला वगैरे किंवा ग्रुपला मी बोलून घेतो.
प्रयत्न चालू आहे तो.
या योजनेची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी ना मला लागते, कारण तुमचं जेव्हा बघू सगळं.
गायकवाड गायकवाड दाभाडे
दाभाड्यांशी बोलणं झालं. ते म्हटले वाघ आहे.
वाघ वाघ
तरी म्हटलं तिकीट मिळालं तर आम्ही सगळे देऊ.
हो.
चर्चा आपली चालू आहे. ते तर आता सगळ्या गाडी चालू करतात.
काय? तुमचा मोबाईल तुम्ही
पाटील साहेबांचं नाव घेतो.
केलं ना, नाव आहे कारण जवळ नाव आहे
हे यशपाल
सिद्धरामोळचे चिरंजीव, मोठे चिरंजीव दोन आहेत ना, तीन आहेत.
हा.
ॲक्च्युली आपण त्यांच्याकडे जातो.
आपल्या गाडीत बसा. चला साहेब या.
कसं म्हणलं तर काय येईल ना म्हणलं.
गायकवाड
गायकवाड दाभाडे
दाभाड्यांशी बोलणं झालं. ते म्हटले वाघ आहे.
वाघ वाघ
तरी म्हटलं तिकीट मिळालं तर आम्ही सगळे देऊ.
हो.
चर्चा आपली चालू आहे. ते तर आता सगळ्या.
सांगा बरं सगळे. हा सर, हो निघालो सर, निघालो. बरं बरं चालतं.